अजित पवार व्यक्तिमत्व महत्त्व. अजित पवार हे महाराष्ट्राच्या राजकारणातील एक प्रभावशाली, कणखर आणि कार्यक्षम नेतृत्व म्हणून ओळखले जातात. त्यांनी आपल्या स्पष्टवक्तेपणा, निर्णयक्षमता आणि प्रशासनावरच्या पकडीमुळे वेगळी ओळख निर्माण केली आहे. एक. कणखर व स्पष्टवक्ते नेतृत्व. अजित पवार आपल्या थेट बोलण्याच्या शैलीसाठी प्रसिद्ध आहेत. कोणताही विषय असो, ते स्पष्ट मत मांडतात. यामुळे जनतेला त्यांच्या विचारांमध्ये पारदर्शकता दिसते. दोन. प्रशासनावर मजबूत पकड. उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री म्हणून त्यांनी प्रशासन चालवण्याची क्षमता दाखवून दिली. जलसंपदा, वित्त व ग्रामीण विकास या क्षेत्रात त्यांनी महत्त्वाचे निर्णय घेतले. तीन. विकासाभिमुख दृष्टिकोन. रस्ते, धरणे, सिंचन, शेती आणि ग्रामीण भागाचा विकास हा त्यांच्या कामाचा केंद्रबिंदू राहिला आहे. काम बोलतं ही त्यांची ओळख मानली जाते. चार. संकटात निर्णय घेण्याची क्षमता. कठीण परिस्थितीत धाडसी निर्णय घेणे हे त्यांच्या व्यक्तिमत्वाचे मोठे वैशिष्ट्य आहे. त्यामुळे ते कठोर पण परिणामकारक नेता म्हणून ओळखले जातात. पाच. अनुभवसंपन्न राजकारणी. दीर्घ राजकीय अनुभवामुळे राज्याच्या प्रश्नांची सखोल समज त्यांना आहे. त्यामुळे धोरणात्मक निर्णय घेताना त्यांचा अनुभव उपयोगी पडतो. शेवटी असे म्हणता येईल की अजित पवार यांचे व्यक्तिमत्व हे निर्णयक्षम, स्पष्टवक्ते, कणखर आणि विकासाभिमुख असे आहे. त्यांच्या नेतृत्वामुळे महाराष्ट्राच्या राजकारणावर त्यांनी ठळक प्रभाव टाकलेला आहे.